Audio Jungle. Audio Jungle.
Mandrup येथील पालखी व काठी मिरवणूक मार्गाचे सिमेंट काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन संपन्न. मंद्रुप येथे नागरी सुविधा अंतर्गत मळसिद्ध यात्रेनिमित्त आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रयत्नातून मलकारसिद्ध मंदिर ते नेहरू चौक सिमेंट काँक्रिटीकरण रस्त्याचे कामाचे भूमिपूजन उद्घाटन भाजपचे संघटक सरचिटणीस गौरीशंकर मेनगुदले, माजी सरपंच विश्वनाथ हिरेमठ, ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष मोतीलाल राठोड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सुरेश पाटील, तम्मण्णा पुजारी, अमोकसिद्ध पुजारी, शेतकरी संघटनेचे बेळ्यानी सुंटे, बाळासाहेब देशमुख, मळसिद्ध पुजारी, मुत्या वाडकर, ग्रामपंचायत सदस्य सुरेश टेळे, शिवपुत्र जोडमोटे, शिवानंद लोभे, सुरेश मेंडगुदले, दयानंद ख्याडे, सुमित मेंडगुदले, भाजपचे तालुका उपाध्यक्ष शिवानंद कालदे, निलेश हेळकर, अनिकेत पाटील, नितीन टेळे, जगन्नाथ खरात, श्रीमंत पवार, इक्बाल आवटे, रमेश वाघमोडे आदी उपस्थित होते. यावेळी भाजपचे संघटक सरचिटणीस गौरीशंकर मेंडगुदले म्हणाले की येणाऱ्या काळात आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रयत्नातून पंचाक्षरी स्वामी घर ते वीरभद्रेश्वर मंदिर, बाबुराव मेंडगुदले घर ते कुमटाळे घर सिमेंट काँक्रिटीकरण, जगू धनाळे घर ते फुलारी घर सिमेंट काँक्रिटीकरण, शिंगाडे गल्ली येथे सिमेंट काँक्रिटीकरण, जिल्हा नियोजन समिती अंतर्गत शेंडगे वस्ती येथे खडीकरण कामास लवकरच सुरुवात होणार असल्याचे सांगितले. आजपर्यंत आमदार सुभाष देशमुख यांनी मंद्रुप गावात कोटींचा निधी उपलब्ध करून दिला आहे व येणाऱ्या काळात मंद्रुप ग्रामपंचायतीला नगर परिषदेचा दर्जा सुद्धा मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील आहेत, असेही ते म्हणाले. मळसिद्ध यात्रेनिमित्त पालखी व काठी मिरवणूक याच रस्त्यावरून जात असले दिवसात यात्रेला सुरुवात होणार आहे. यात्रेपूर्वी रस्त्याचे काम सुरू झाले, यामुळे मंद्रुपच्या नागरिकांकडून आमदार सुभाष देशमुख यांचे आभार मानले जात आहेत.
श्री ग्रामदैवत मळगाल सिद्ध व मलकार सिद्ध यात्रेनिमित्त अनेक भाविक भक्तांचे आणि पुजारी वर्गांचे इथं नंदी पालखी आणि काठी मार्गाचं रस्त्याची मागणी होती. म मंद्रुपचा विकास घ्या करण्यासाठी प्रयत्नशील असणारे आदरणीय आमचे दैवत सुभाषबापू देशमुख साहेब यांच्या प्रयत्नातून नागरी सुविधा या योजनेअंतर्गत आज मलकारसिद्ध मंदिर ते नेहरू चौक हा दहा लाख रुपये कामाचा शुभारंभ करण्यात आला आहे. खरं तर अनेक दिवसापासून या रस्त्याची मागणी होती. या रस्त्यावरती पालखी महोत्सव असतो. आता सध्याच्या स पुढच्या ह्याच्यामध्ये संक्रांतीच्या निमित्ताने रस्त्या करण्याचा आदरणीय बापूसाहेबांचा मानस होता, ते आज पूर्ण झालेला आहे. त्यामुळे मी आदरणीय सुभाषबापू देशमुख साहेबांचा मी मंद्रुपच्या ग्रामस्थाच्या वतीनं आणि मळ मळ मळसिद्धप्पा देवस्थान ट्रस्टच्या वतीनं मी आभार मानतो. धन्यवाद. मंद्रुपमध्ये रस्त्याची मागणी खूप होत असताना आदरणीय सुभाषबापू देशमुख साहेब यांच्या प्रयत्नातून आज मंद्रुपमध्ये पंचेचाळीस लाख रुपयाचं कामाचं मंजुरी मिळालेली आहे. या कामाचं शुभारंभ पण लवकरात होईल. प्रथमतः पहिलं काम म्हणजे मलकार सिद्ध मंदिर ते नेहरू चौक हा दहा लाख रुपये आहे. वार्ड क्रमांक तीनमध्ये वार्ड क्रमांक तीनमध्ये बाबुराव मेंडगुले घर ते सोमलिंग कुमटाळे घर हा सिमेंट कॉन्क्रीट रस्ता मंजूर आहे. आणि दुसरा म्हणजे धनाळे धनाळे जगन्नाथ धनाळे घर ते फुलारी घरापर्यंत तीन लाख रुपये मंजूर आहे. शिंगाडे गल्ली हा पाच लाख रुपयाचा रस्ता मंजूर आहे. आणि पंचाक्षरी स्वामी घर ते वीरभद्रेश्वर मंदिर असं ते दहा लाख रुपये मंजूर आहे. सिमेंट कॉन्क्रीट रस्ता हे सर्व मंजूर आहेत. आणि वाडी वस्तीमध्ये कुमटाळे वस्ती, आपल्या शिंग शेंडगे वस्ती असे दोन रस्ते वीस वीस लाख रुपयाचे मंजूर आहेत. या कामाचं सुद्धा आता वर्क ऑर्डर झालेलं आहे. लवकरात लवकर या कामाची टेंडर सुद्धा झालेलं आहे. कामाचं सुरुवात होईल. मी आदरणीय सुभाष बापूंचं मनपूर्वक धन्यवाद मानतो की मंद्रुपमध्ये भरघोस असा निधी दिल्याबद्दल मंद्रुपच्या ग्रामस्थाच्या वतीनं आणि ग्रामपंचायत आणि ग्रामस्थाच्या वतीनं मी खूप आभार मानतो. असंच आपल्या आपला आशीर्वाद या मंद्रुपमध्ये असावा, आपलं लक्ष असावे आणि भविष्यामध्ये आपण मंद्रुप हे नगर परिषद करावे आणि त्यासाठी आपण प्रयत्न करत आहात. आमचाही पाठपुरावा चालू आहे. याच्याबद्दल लवकरात लवकर मंद्रुप नगर परिषद व्हावा असं आमचं सगळ्यांचं मानस आहे. याच्याबद्दल मी आदरणीय बापूसाहेबांचा प्रयत्न चालू आहे. धन्यवाद.
मी ग्रामपंचायत सदस्य सुरेश टेळे आज या ठिकाणी वार्ड क्रमांक तीनमध्ये बापूसाहेबांच्या निधीमधून दहा लाखाचे निधी मंजूर होऊन आमचं हे कामाचं उद्घाटन प्रसंगी आलेल्या सर्वांचं मी प्रथमतः आभार मानतो. लय दिवस झालं हे काम असं थांबलेलं होतं, आता हे कामाची सुरुवात झाली. आता हे पाठी मा हे काठी मार्गाचं हे लय दिवसाला रगडलेलं काम पूर्ण केल्याबद्दल मी बापूसाहेबांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.